तुमच्या मनामध्ये नकारात्मक विचार येतात का? हे विचार कसे नाहीसे करावे? स्वामींनी दिले मार्गदर्शन. श्री स्वामी समर्थ. कधीकधी आपल्या आयुष्यात खूप समस्या येतात. दुःख आणि संकटांनी आपण वेढले जातो. आपल्याला यातून बाहेर पडण्याचा काही मार्ग सुचत नाही आणि आपण खचून जातो. स्वामी आपल्यासोबत आहेत की नाहीत असे नकारात्मक विचार आपल्या मनात येतात. हे विचार कसे नाहीसे करावे, यातून कसे बाहेर पडावे, यासाठी स्वामींनी एक खचलेल्या भक्ताला कसा धीर दिला ते आपण आजच्या कथेत पाहणार आहोत. स्वामींसमोर हात जोडून एक हताश माणूस उभा होता. डोळ्यामध्ये पाणी होते. मनामधून पूर्ण मोडून पडलेला तो म्हणाला, स्वामी काय करू काय कळत नाही. मनामध्ये खूप नकारात्मक विचार येत असतात. प्रश्नांचं उत्तर मिळत नाही. त्यावर स्वामी म्हणाले, विश्वास ठेव. माणूस म्हणतो, सगळे रस्ते बंद आहेत, आशेचे दिवे मंद आहेत, कोणावरही विश्वास ठेवावा वाटत नाही. माणूस विचारतो, आज असं वास्तव आहे जिथे आशेचा किरण नाही, उद्या काही छान असेल असा क्षण नाही, कशावर मी विश्वास ठेवावा? जगामध्ये विश्वास आहे, तुमच्याकडे त्याबद्दल काय पुरावा? शांतपणे हसत स्वामी म्हणाले, पक्षी उडतो आकाशात आपले पंख पसरून, विश्वास असतो त्याचा खाली न पडण्यावर. मातीमध्ये बी पेरतो, रोज त्याला पाणी देतो, विश्वास असतो तुझा रोप जन्म घेण्यावर. बाळ आईच्या कुशीत शांतपणे निसते, तोच त्या बाळाचा विश्वास असतो त्याचा तिने सांभाळून घेण्यावर. उद्याचे बेत बनवतो, रात्री डोळे मिटतो, विश्वास असतो तेव्हा पुन्हा सकाळी डोळे उघडण्यावर. तू आज माझ्या दारी आलास आपली सगळे दुःख घेऊन, तुला माझ्यावर विश्वास आहे तुझा मी हाक ऐकण्यावर. असाच विश्वास मनात जागव, परिस्थिती बदलते एका क्षणात. नकळत तुझ्यासमोर असा एक क्षण येईल, ज्याची आशा सोडली होतीस ते स्वप्न खरं होईल. म्हणून सगळे रस्ते बंद होतील तेव्हा फक्त विश्वास ठेव. जिथे संपते मर्यादा तुझी तिथून साथ देतो मी. स्वामी म्हणाले, जिथे मर्यादा संपते तुझी तिथे साथ देतो मी. म्हणून कधीही तुमचा स्वामींवरचा विश्वास डगमगू देऊ नका. कितीही वाईट परिस्थिती आली तरी म्हणायचे, स्वामी माझ्यासोबत आहेत आणि ते मला यातून नक्की बाहेर काढतील, नक्की ते माझ्या पाठीशी उभे राहतील आणि मला माझ्या वाईट परिस्थितीतून बाहेर काढतील. श्री स्वामी समर्थ.